काले गणातील आणि गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अधिकृत जिल्हा परिषद उमेदवार संतोष भाऊ राऊत, काले पंचायत समिती गणाच्या उमेदवार शैलाताई कालेकर आणि आपल्या कुसगाव पंचायत समितीचे उमेदवार योगेश भाऊ लोहर या तीनही उमेदवारांचा ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचा आशीर्वाद घेऊन प्रचाराचा शुभारंभ करतोय. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाजूबा असतील, नारायण भाऊ, श्रीमंत भाऊ, विठ्ठल अण्णा, नामदेव भाऊ, सुहास भाऊ, माऊली भाऊ, सगळे सन्मान्य मान्यवर, सर्वांना बोलायचं होतं परंतु वेळ अधिक झालाय. सर्वांची दिलगिरी व्यक्त करून आज आपल्या गावचा सुपुत्र असलेला संतोष राऊत, या संतोष भाऊला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाला उमेदवारी दिलेली आहे. कुसगावकरांच्या विश्वासावरती ही खरं तर उमेदवारी दिलेली आहे. आणि भाऊने सांगितलं की माझा अधिकार आहे, त्या अधिकारातून जे नाव मी तुला देतोय ते संतोष आणि योगेश राऊतचं जे नाव दिले ते तुला जाहीर करावं लागेल. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने देखील त्या नावांना अनुमोदन दिलंय. आणि दोन्ही नावं जाहीर करत असताना मगाशी गणेश भाऊ सांगितलं की अशोक भाऊ सुद्धा आमचा तुल्यबळ होता, आमचा रामदास भाऊ होता, असे अनेक सहकारी या उमेदवारीच्या रिंगणामध्ये असताना सुद्धा आणि खऱ्या अर्थाने त्यांनी एक निष्ठ काय असतं ते नामदेव भाऊ सारख्या व्यक्तीने दाखवलं. उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरी मी पक्षात आहे, असे अनेक सहकारी आज संतोष भाऊ तुमच्या मागे उभे आहेत. ही निवडणूक सुनील शेळकेची नाहीये. सुनील शेळकेला मायबाप जनतेनं मागच्या वर्षी आशीर्वाद दिले, आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, परंतु माझ्या ग्रामीण भागातल्या वाड्या पाड्यावरती गावगाड्यामध्ये काम करत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून अधिकचा निधी कसा आणता येईल, योजना घराघरापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवता येईल, याकरता सुनील शेळकेच्या खांद्याला खांदा लावून हे तीनही उमेदवार काम करतील आणि आपल्या समस्या सोडवतील, याकरता आम्ही आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागायला आलो. निवडणूक ही विकासाची झाली पाहिजे. आपण जनतेचे प्रश्न घेऊन निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. परंतु अलीकडे काही आठ दहा दिवसात जशा पावसाळ्यात छत्र्या उगवतात असे काही बहादर उगवले आणि भाषण करून गावागावामध्ये कसा तेढ निर्माण करता येईल त्याचा देखील प्रयत्न सुरू केला आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही कुठल्या गावामध्ये काय काय कामं मागील पाच सहा वर्षात केली आणि पुढच्या चार वर्षामध्ये काय कामं करणार आहोत हे या जनतेला सांगतोय. आणि समोरच्यांकडे सांगायला मुद्दे नाहीत म्हणून मुद्द्याच्या भाषा करायला लागलेल्या आहेत. कोणी कुणाला कमी नसतं, परंतु आपण एक सामाजिक सलोखा जपला पाहिजे, वैचारिक निवडणूक लढली पाहिजे आणि आपण पुढील पाच वर्षामध्ये या मावळच्या मायबाप जनतेला काय देणार आहोत हे देखील सांगितलं पाहिजे. मगाशी रमेश भाऊंनी सांगितलं की आज कुसगाव ग्रामपंचायत जरी आपल्या विचाराची नसली तर या सुनील शेळकेला जी काही कामं समोरच्या मंडळींनी सांगितली ती देखील पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला. कुठल्या पक्षाचा कुठल्या विचाराचा हे कधी पाहिलं नाही, परंतु आज तीच मंडळी किंवा भारतीय जनता पक्षातले नेते मंडळी ज्या वेळेला तुमच्या गावात येतील, तुमच्याकडे मतं मागतील, त्यावेळेला माझं देखील त्यांना आव्हान आहे की सुनील शेळकेने जे चार वर्षाच्या कालावधीत या गावाकरता निधी दिला, जी कामं केली त्यात पंचवीस टक्के तरी तुम्ही निधी दिला का, हा कुसगावकरांना देखील आपण दाखवला पाहिजे. तुम्ही कुठल्या विकास कामांकरता जायचं नाही, निधी आणायचा नाही, फक्त आमचे उमेदवार, आमचा पक्ष आणि देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पक्षाचे, राज्याचे मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे, एवढंच फक्त भांडवल घेऊन आपण जर या उमेदवाऱ्या आणि निवडणुका सामोरे जात असाल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही सर्वसामान्य जनता देखील मतदान रूपी अजिबात मागं साथ देणार नाही. आम्ही देखील महायुतीतले आहोत. आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये महायुतीत काम करत असताना या कुसगाव गटामध्ये किती कोटी रुपयाचा निधी प्रत्येक गावागावामध्ये दिला याचा लेखाजोखा तुमच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. म्हणून ही निवडणूक होत असताना संतोष भाऊ सारखा एक हरहुन्नरी कार्यकर्ता सहकारी, त्याचबरोबर आमचा असलेला योगेश भाऊ एक व्यावसायिक आहे, एक चांगल्या पद्धतीने सामाजिक बांधिलकी जपून काम करणारा का कार्यकर्ता आहे आणि आमची शैलजा मावशी देखील आहे. या तीनही उमेदवारांना विजय करण्याकरता आपल्याला पाच तारखेपर्यंत अहोरात्र परिश्रम करायचे. काल केंद्रीय मंत्र्यांना घेऊन आले तुम्हाला तिघांना पाडायला, तुम्ही तीन काय सोपे नाही राहिले आता. राज्यात बातमी झाली तुमची, राज्यात बातमी आली. संतोष भाऊला, योगेश भाऊला, शैलजा मावशीला पाडायला कोण आले तर भाजपचे केंद्रीय मंत्री आले. त्यांच्याशी काय तुम्ही आता आवडत नाही.
काय काय आरोप केले, ज्या चौकात सुनील शेळकेवरती आरोप केले त्या चौकात सुनील शेळके उत्तर द्यायला येणारे लक्षात ठेवा. कुठली नाही अजिबात. आम्ही काम करतो, स्वाभिमानानं राहतो, स्वाभिमानानं जगतो आणि स्वाभिमानानं या माणसाची मनं जिंकतो. त्यामुळे आम्ही कुणाचा भीक घालणार नाही आणि आम्ही कुणाचं ऐकूनही घेणार नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण या तिन्ही उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहा. योगेश भाऊ, तू देखील खूप चांगल्या मताधिक्याने विजय होतोय, या बाबतीत आमच्या कुणाच्या मनात शंका नाही. आणि सगळ्यात जास्त मावळ तालुक्यात जिल्हा परिषदेचा उमेदवार सर्वात जास्त मताधिक्याने कोण विजय होणार आहे तो त्याचं नाव आहे संतोष राऊत. शैलजा मावशी आमची सर्वसामान्य घरातली आहे, कुटुंबातली आहे, प्रत्येकाच्या सुखादुःखात उभी राहणारी आमची मावशी आहे, ताई आहे. तिला सुद्धा कुठली अडचण नाही, तिच्या मागे सुद्धा सगळ्या माया माय भगिनी उभ्या आहेत. पण आपण सर्वजण या तिन्ही उमेदवारांना कुठल्याही प्रकारचा मनात संकोच न ठेवता एक चांगल्या पद्धतीने साथ द्या. आपला विजय हा निश्चित आहे. आणि ज्यांनी अपक्ष फॉर्म भरले, ज्यांनी दुसऱ्या पक्षातून फॉर्म भरले त्यांना देखील विनंती करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून एक संघ व्हा, आपला विजय होत असताना या विजयामध्ये सामील व्हा. तुम्हाला देखील आम्ही पुढे अंतर देणार नाही हा विश्वास देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.